मंडळी, विरंगुळा विथ वैशालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आज कुफरीला जाणार आहोत आणि त्यानंतर संध्याकाळी मॉल रोडला जाणार आहोत. तर ही बघा सकाळ शिमलाची आणि मस्त ऊन पडलेलं आहे. आणि आम्ही उद्या म्हणजे आज पूर्ण दिवसभर बाहेरच फिरणार आहोत कुफरीला आणि मॉल रोडला. तर मॉल रोडला संध्याकाळी जाऊ, आता कुफरीला जाणार आहोत, पण पहिले सुरुवातीला नाश्ता करायला खाली चालले. तर चला मग निघूया. आणि इथे आमची चिंगू आलेली आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग. हां, इकडे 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 फोनमध्ये.
Good morning.
हां, आता आम्ही कुठे आलोय? शिमलाला.
आम्ही कुठं आलो? शिमलाला.
हां, <laughs> तर चला मग आता आम्ही नाश्ता करायला निघालोय. सगळे रेडी झालेले आहेत. या. आणि आता आम्ही सगळे नाश्ता करायला आलेलो आहे. इथे असे मस्त टेबल लावलेले आहेत. हां, तर आता सगळेजण नाश्ता करणार करा. आणि नाश्त्यामध्ये काय काय आहे आपण बघूया. चला, क्या है? ओके, तर इकडे आहे. एक मिनिट, बाजू बाजू बाजू, कोणी खायचं नाही, फक्त बघायचं. इथे आहे जाम, हे बटर आहे, इकडे आहे बटर, हे ब्रेड, पोहे, पूरी भी है, अचार है, आलू की सब्जी है ना? हाँ, आलू की सब्जी है, चाय, कॉफ़ी, जिसको जो चाहिए. इधर है एग. <laughs> और यहाँ पे अभी हम सब नाश्ता करेंगे. चला,
तर आता इथे सगळेजण नाश्ता करत आहोत. ज्याला जे हवं आहे त्याने ते घेतलेले आहे आणि आता आम्ही सगळे नाश्ता करतोय.
मी निघालो आहे कुफरीला. तर चला आपण जाऊया, सगळेजण बघूया कुफरी कसं आहे.
आणि आम्ही शिमलाला येण्याच्या आधीच चार पाच दिवस पाच सहा दिवस आधीच इथे स्नोफॉल झाला होता, त्यामुळं इथे तुम्हाला बाजूने जरा बर्फ वगैरे दिसत असेल. आणि आता आम्ही पोचलो आहे कुफरीमध्ये.
तर आम्ही आता आलेलो आहे कुफरीमध्ये. तर इथे काय काय राईड्स आहे किंवा काय काय ठिकाणं फिरायची आहे तर ते सगळं इथे सांगतात. तर बघतो काय आहे ते, दाखवते तुम्हाला. चला.
हॉर्स में अप एंड डाउन होगा, थ्री किलोमीटर का ट्रैक है। हॉर्स सभी जगह ड्रॉप करेगा, जहाँ पर टेम्पल है, वैली है। उसके बाद apple garden, stay farming, village view, Kufri fun park, adventure park है जी आपका। तो नॉर्मली जो हमारा घूमने वाला होता है, हजार रुपए का पैकेज होता है जी। घोड़े का आना जाना, सारा व्यू पॉइंट का एंट्री और दो गेम हमारी तरफ से कम्प्लीमेंट्री होगा इस पार्क से। एनी चॉइस सिक्स में कोई भी दो गेम कर सकते हैं आप, two games thousand per head का चार्ज है। Horse plus sight seeing and two games, thousand rupee per head charge है।
कुफरीमध्येच ॲक्टिव्हिटीज ह्या होत असतात आणि एकाच ठिकाणी सगळे जे स्पॉट आता त्या दादांनी सांगितले तर ते सगळे स्पॉट एकाच ठिकाणी आहेत. आणि आम्ही त्यांच्याकडनं काही पॅकेज ते घेतलं नाही, आम्ही आमचं स्वतःच चाललेलो आहोत. आणि इकडनं खालूनच घोडे न्यावे लागतात. आधी आम्हाला असं वाटलं की आम्ही पायी जाऊ शकतो, पण इतकी धूळ होती आणि जर तोंडाला स्कार्फ किंवा रुमाल असा बांधला, मास्क वगैरे घातला तो ऑक्सिजन कमी होत होतं, कारण वरती चढून जायला लागतं. त्यामुळं मग शेवटी काही पर्याय नव्हता आणि खूपच धूळ उडत होती तिथे. एक वेळेला पायी जाणं ठीक वाटतं, पण घोड्यावर बसून जाणं म्हणजे मला खूप रिस्की वाटतं. भरपूर खूप गर्दी आहे आणि ती गर्दी असल्यामुळे घोड्यांना पण जरा चालायला वगैरे जागा नाही, आपल्याला चालायला जागा होत नाही. आणि मला माहीत नाही की तिथे दुसरा पण रस्ता आहे की नाही ते, पण अशं अजून तर काही तसं दिसलं नाही इथे दुसरा रस्ता असेल, कारण इकडनंच सगळी गर्दी जाताना दिसते. आणि ते आधी माहीत नव्हतं एवढी धूळ वगैरे असणार, तर आम्ही असा विचार केला होता की आम्ही पायी जाऊ शकतो, पण एकंदरीत जे येणारे घोडे ते धाव म्हणजे तिकडनं खूपच जोरात जो म्हणजे धावत येत होते आणि ते आम्हाला चालता पण येत नव्हतं, कारण रस्ता खूपच छोटा आहे त्याच्यामुळे.
इथे इतकी धूळ उडते तर आम्ही सगळ्यांनी रुमाल बांधून घेतलेले तोंडाला.
त्यानंतर आम्ही फायनली मग घोडा घेतलेला आहे आणि त्याचं रेट हे आम्ही बार्गेनिंग करूनच घेतलं होतं. तर आम्ही घोड्यावरती आता सगळेजण बसलेलो आहे आणि चाललो आहे.
आणि मला अजिबात कुफरी हे अजिबात आवडलेलं नाही आहे, कारण ते घोड्यामुळे आणि धूळ ती जी उडते घोडे पळाल्यानंतर किंवा काही ते त्याच्यामुळे. आणि मला तर ह्यामुळे तरी कुफरी हे अजिबात आवडलेलं नाही आहे, कारण खूप धूळ आणि स्नोफॉल जेव्हा होत असेल तर तेव्हा मे बी खूप छान दिसत असेल कुफरी, पण आता जी धूळ आणि ते बघून इरिटेट व्हायला लागलं आणि नको वाटायला लागलं आहे. फायनली आम्ही वरती इकडे आलो, पोहोचलेलो आहे आणि घोड्यावरनं उतरलो आहे आणि आता चाललेलो आहे जिकडं ॲक्टिव्हिटीज वगैरे होतात तर तिकडे आम्ही निघालो आहे. आणि खूप गर्दी आहे इकडे पण. इथे याक पण आहे, तर याच्यावरती फोटो काढू शकतो बसून आणि त्याचे चार्जेस पण वेगळे आहेत. आणि इथे ओमने आता सुरुवातीलाच आल्याबरोबर आर्चरी हे केलेलं आहे. आणि आता तन्मयने पण शूटिंग, तर तन्मयचा पण निशाणा एकदम मस्त बरोबर आहे आणि चांगला शूटिंग करतो तो. आणि इकडे तसं शॉल वगैरे इकडे पण आहे ते दुकानं दोन्ही साईडने शॉल आहेत आणि स्वेटर्स ते सगळं काही आहे इकडे पण. आणि रेट पण ठीक आहे, पण आम्ही इथे तर काही घेतलं नाही, कारण आम्ही शिमलाला लोअर बाजारमध्ये ऑलरेडी आमची शॉपिंग झालेली होती, तर त्यामुळे आम्ही तिकडे घेतलेलं आहे.
आणि दुसऱ्या बाजूला आहे ही खाऊगल्ली. तर खाऊगल्लीमध्ये पराठे, पुन्हा मॅगी, मोमोज असं बरंच काही खायला मिळतं.
इकडे थोडासा खाली बर्फ पडलेला आहे. तिथे कोणी फोटोशूट करताय, पण पडले वाटतं खाली, असं आहे जरा जरा. आणि भरपूर उंचावरती आहे आम्ही. इथे इथं थोडा बर्फ पडलेला आहे. जिथं सावली असते तिथेच बर्फ राहतो, जिथं ऊन पडलं की मग बर्फ वितळून जातो. तर हा मागे बर्फ पडलेला होता दहा तारखेला, तेव्हाच आहे.
आणि आम्ही शिमलाला येण्याच्या आधीच चार पाच दिवस पाच सहा दिवस आधीच इथे स्नोफॉल झाला होता, त्यामुळं इथे तुम्हाला बाजूने जरा बर्फ वगैरे दिसत असेल. आणि इथे राईड्स तुम्ही जी करणार आहात तर त्याची प्राईज ही वेगवेगळी आहे. आणि तर त्यामुळे आणि इथे काही बार्गेनिंग वगैरे होत नाही. त्यामुळं आता इथे आम्ही जवळपास पंधराशे रुपये दिलेत आणि त्यामध्ये दोन राईड्स आहेत. तर एकामध्ये दोघं पण करणार आहेत आणि एकात फक्त ओम करणार आहे. पण इथे मध्ये जे जायचं आहे तर त्याचं पण वेगळं तिकीट आहे पर पर्सन दीडशे रुपये. तर ते पण आम्ही दिलेले आहेत दीडशे रुपये पर पर्सनप्रमाणे. आणि जे राईड करणार आहेत तर त्यांचे काही मध्ये जाण्याचे काही चार्ज घेतले जात नाही, तर ते जी राईड्सची जे प्राईज असते तर त्यामध्येच ते घेतात. आणि गो कार्ट हे ओम आणि तन्मय करणार आहे, तर त्यांचे आम्ही बाराशे रुपये दिलेले आणि झिप लाईनचे ओमचे तीनशे रुपये दिलेले आहेत.
आहे इथं आहे झिप लाईनचे आणि इथून ती करायची आहे त्या साईडला आणि मग तिकडनं पायी चालत यायचं. आता इथं ओम आहे,
बरोबर उभं.
तुम्ही उभा.
एक मिनिट.
हा ओके.
ओ
आणि इकडे
अरे भाग भाग कॅमेरा.
अजून यांच्या मामी आहेत, त्या पण करणार आहेत राईड. पाय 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 मांडी हे करा ना.
आणि लहान मुलांसाठी पण गेम झोन वगैरे आणि असे बरेच इथे ॲक्टिव्हिटीज आहेत आणि त्याचे पण चार्जेस वेगळे आहेत. मला वाटतं पाचशे रुपयामध्ये चार पाच असे गेम्स आहेत तिथे.
इकडं रेस्टॉरंट आहे.
हे जे फन वर्ल्ड आहे तर हे मध्ये चांगलं आहे. इकडं काही धूळ वगैरे नाही आहे आणि इकडे सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात मस्त. इथं आपलं ॲपलची बाग आहे, पण आता सध्या पानं सगळे गळून गेले कारण त्याचा ॲपलचा सीझन हा संपलेला आहे, त्यामुळं ते झाडं फक्त दिसत आहेत, पण पानं ॲपल सगळे म्हणजे नाही येत आता.
तिकडे स्नो पडलेला दिसत असेल. थोडं वरती चढून आलं तर दम लागलाय, ऑक्सिजन थोडंसं कमी होतं वरती. आणि इथे सगळे बसलेत. ते इथे हॉन्टेड हाऊस आहे, त्याचं पण काहीतरी तिकीट आहे आणि मध्ये मग एंट्री करायची.
इथे आहे आलूचा आलू का पराठा, म्हणजे बटाट्याचा पराठा आहे आणि त्याच्यासोबत आचार आहे, लोणचं. तर आता इथे सगळेजण नाश्ता करत आहोत. ज्याला जे हवं आहे त्याने ते घेतलेले आहे आणि आता आम्ही सगळे नाश्ता करतोय.
आता तिकडनं फिरून आलेलो. तर आता आम्ही खाली आलेलो आहे
घोड्यावर बसून. आणि उतरतानाचा जो अनुभव होता तो खूप डेंजर होता. तो व्हिडिओ काही काढला नाही मी, कारण फोन पण पकडता येत नाही, काही नाही, व्हिडिओ करता येत नाही. आणि आता आम्ही चाललो आहे परत रूमवरती आणि कुफरी हे आमचं फिरून झालंय. मी तुम्हालाही दाखवलं कशा प्रकारे आहे ते तिथे. आता आम्ही आलेलो आहे मॉल रोडला आणि आमचा रूमवर जाण्याचा प्लॅन हा कॅन्सल झाला. आम्ही कुफरीवरनं डायरेक्ट इकडे मॉल रोडला आलेलो आहे. वरती इथे आल्यानंतर खूप हवा सुटली आहे आणि खूप थंडी वाजते. आणि तसं आम्ही येतानाच स्वेटर, शॉल, कानटोपी वगैरे, हँडग्लोव्ह सगळं म्हणजे घालून आलेलो होतो आणि मुलांनाही ते घातलेलं आहे, त्यामुळं थंडीची काही जास्त असं टेन्शनचं काही काम नाही. आणि खूप गर्दी आहे इकडे पण. आणि मॉल रोड हे संध्याकाळी छानच दिसतं, सकाळी दिसतच असेल पण संध्याकाळी मला असं वाटतं की जास्त छान वाटतं. आणि आता आम्ही सगळेजण मस्त मॉल रोड फिरत आहोत आणि तुम्हालाही आमच्याबरोबर फिरवतोय. आम्हाला असं सगळ्यांना वाटतं की कुफरी आम्ही फिरायला जाण्यापेक्षा मॉल रोडच इथे फिरायला हवं होतं. इथे मंदिर पण आहे वरती हनुमानाचं, तर ते पण खूप छान आहे. पण आम्ही पूर्ण वेळ आमचा कुफरीमध्ये गेला, त्यामुळं आमचं मिस झालं तिथे त्या मंदिरात जायचं. आणि हनुमानाचं जे मंदिर आहे त्याला जाखू टेम्पल असं म्हणतात. ते एक बघण्यासारखं आहे तिथे मंदिर आणि ते उंचावर असल्यामुळे तिथे पायी पण जाऊ शकतो आणि कार पण जातात. आम्हाला खूप उशीर झाला इकडे येणे यायला, तर त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. खरं तर तिथं जायला हवं होतं कुफरीपेक्षा. मी जेव्हा सातवीला होती त्यावेळेस मी त्या मंदिरामध्ये गेलेली होती, तर त्यावेळेसचं ते मी बघितलेलं होतं, तर खूपच छान होतं त्यावेळी. आणि आता तर एवढ्या वर्षानंतर तर भरपूर त्यात अजून सुधारणा झाल्या असतील, त्यामुळं खरं मी जायला हवं होतं, पण ठीक आहे. जर तुम्ही आलात तर नक्की तिथे हनुमानाच्या मंदिरा मंदिरामध्ये जा.
आणि इकडे वरती आल्यावरती आम्ही आईस्क्रीम खाल्ली आहे, मोमोज खाल्ले आणि आईस्क्रीम पण खूप छान होती. एक आईस्क्रीम ही साठ रुपयाची होती, मोमोज हे सहा पीस साठ रुपयाचे होते, म्हणजे दहा रुपयाचा एक पीस. आणि ते पण खूप छान लागले, टेस्टी लागले एकदम. ते दाखवायचे राहूनच गेले तुम्हाला, पण तुम्ही कधी गेलात तर नक्की ट्राय करून बघा. छान होती आईस्क्रीम आणि मोमोज. इकडे वरती आहे चर्च आणि ते किती सुंदर दिसतंय इकडनं, खूप छान. म्हणजे आता व्हिडिओमध्ये तर दिसतच असेल, पण असं समोर जेव्हा आम्ही बघतोय तर इतकं सुंदर दिसतंय. आणि इकडे पिक्चरची शूटिंग वगैरे पण झालेली आहे. इथे आहे सलाड, सलाडमध्ये काकडी, कांदा, टोमॅटो, पापड, इथे सूप, इथे मिक्स व्हेज, इथे आहे पनीरची भाजी, इथे आहे राईस आणि इकडे आहे डाळ मखनी ही आणि रोटी आणि इथे आहे रसगुल्ला आणि इकडे नॉनव्हेज आहे.
इथे तंदूर रोटी आहे, दाल मखनी आणि इथे आहे पनीर मसाला, इथं पापड आहे, भात म्हणजे राईस. नको ते एवढं कुठं. शिमल्याचा हा तुम्हाला मॉल रोडचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.